वै बाल पाम दन्य नाँ गैमर आकरे मा कुरेन �

हा विश्राम जल्मी हे आंबरेकर हे गावचे गावी दैवते संबंध आमऱ्यात त्याचा पसारो असा आमच्या पूर्वजांपासून आमचे आजे पणजे जी सेवा करताले त्यांना व आमरेकरांची सेवा कर अधिकार आमक दि आणि कसे आमक काही खबर ना पण आता आम्ही आजे पोजेपासून आम्ही आता जी सेवा करतात हे सबंद आमऱ्याक तेच पसारा असा हे झाडा पानांक हे चिखलांक सुद्धा कणाांकणा आमरेकारचे अस्तित्व असा आम्ही एक तेजी सेवा करतात आता भोवमान असा मोठो तेना तेन दिल्ला व अधिकार आता हे सबंद शेतांक एक कुदळ मारतलो जाल्यार ती आमची जल्म्याच्या हातीन करून घेतात त्यांना नटणी काडटलो त्यांना चोरू घालतात आणि त्यांना आम्ही भगावळ करतात शेत पिकले नंतर ते कापणी करतात आमचे कडल्यान भगावळ करतात कारण तो अधिकार तेजो करता कार्य आम्ही पूण तो करून आमचे कडल्यान कोणाचे घर शेताक घराक कुदळ मारतलो जाल्यार ती आम्ही जल्मी करतात चिरो बसयतो जर तो आम्ही जल्म्याच्या हातीन बसयतात तेन तो चिरो बसयतात चिर थं बसवून ते घर उभे करणारा तो असं अधिकार दिला त्या आम्ही ते आता सेवा करतात एक सगन आमऱ्या तेच पसारा असा पण एक देवाचे कार्य करत एक पवित्र स्थान जाय हे उद्देशान आम्ही जन्म्यांनी गावच्या बरोबर घेऊन प्रसाद घेऊन तेडीन दाखवून दिले ह्या जाग्याचेर एक पेड बांधलं हे तेन्ना तेजे थंय आता मूर्ती स्थापन असा चार तारखे डिसेंबरच्या चार तारखेर मल्काजनच्या देवस्थानात मूर्त असा ती मूर्त आम्ही नऊ शेहेचाळीसांक थंच्या काढतले थंच्या दिंडी वाजत गाजत ती हंगा हाडून दवरतले त्यानंतर धार्मिक विधी जाऊन पाच तारखे जे नऊ पन्नासात तिची स्थापना जातली ते सगळ्या भाविकांना हात जोडून विनवणी करता की हे आमरेकारचे स्थापनेच्या कार्यात सगळ्यांनी उपस्थित राहचे आणि सगळ्यांनी ते कृपांपासून लाभ घेऊ माझे नाव देवानंद गावडे आमच्या आमरेकार देवाची मुर्ती स्थापनचा प्रोग्राम जो डिसेंबरच्या चार तारखेक आणि पाच तारखेक ठरलेला असा डिसेंबरच्या चार तारखेक आमरेकाराची मुर्ती जी मल्लिकार्जुन देवस्थान असा ती सकाळ फुड्या चार डिसेंबरात नऊ आम्ही भायर काढतले आणि वाजत गाजत दिंडी करीत आम्ही आमच्या ज्या स्थानावर आहात आमरेकरच्या थंय हाडले दुसऱ्या दिसा पाच डिसेंबराक सकाळ फुड्या ण पन्नासांच डिसेंबराक जी सगळी धार्मिक विधी करून मुर्ती स्थापना जातली तेन्ना हा सगळ्या आमच्या गावच्या लोकांकडे तसेच गोयभरच्या सगळ्या कडेन मागता की त्यांनी बरे मोठे सं मोठ्या संख्येन हांगा आमच्या स्थानावर येऊचे आणि ह्या मुर्ती स्थापनेचो आस्पाव घेवचो आणि जी धार्मिक विधी आहात ती बरे भाषेन करून हाडची तसे हा सगळ्या लोकांकडे मागता आणि सगळ्यांना आमंत्रण दित की त्यांनी ह्या मुर्ती स्थापनेचा बरे भाषे आस्वाद घेऊ